मी नाथाभाऊ शिवराम पाचर्णे बहुजन मुक्ती पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून शिरूर विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून मी ही निवडणूक लढवत आहे.
तुमची ही निवडणूक लढवण्यासंदर्भातला तुम्ही कुठल्या अजेंड्यावरती ही निवडणूक लढवणार आहात?
या निवडणुकीमध्ये सगळ्यात पहिला अजेंडा आहे की या भ्रष्टाचारी जे प्रस्थापित उमेदवार आहेत यांना खरं जनतेने घरी बसवलं पाहिजे आणि त्यासाठी सुशिक्षित उमेदवार म्हणून मी या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहे. आज आपल्या या शिरूर हवेलीमध्ये हजारो तरुण बेरोजगार आहेत. चार चार एम I D C या तालुक्याला लाभलेल्या असताना आज स्थानिक तरुणांना रोजगार नाही. प्राथमिक शिक्षण या सरकारनं संपवलेलं आहे. पासष्ट हजार ज्या प्राथमिक शाळा ज्या आहेत या सरकारनं बंद करण्याचा घाट घातलेला आहे आणि खाजगी शाळांना पाठबळ देऊन सर्वसामान्य माणसाचं लूट करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. तर या सर्वांना कुठेतरी प्रतिबंध बसला पाहिजे म्हणून सर्वसामान्य जनतेचा आपला हक्काचा माणूस म्हणून मी या निवडणुकीमध्ये उभा आहे.
स्वर्गीय माजी आमदार बाबुराव पाचर्णे यांच्या घरातील आपण एक वारसदार आहात, तर तो वारसा कशा पद्धतीने आपण पुढे चालवणार आहात?
लोकनेते स्वर्गीय आमदार बाबुरावजी पाचर्णे साहेब यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये जो संघर्ष करून जो आपला माणूस आणि हक्काचा माणूस ही जी उपाधी कमवली त्या उपाधीलाच मी या तालुक्यामध्ये जिवंत ठेवून त्यांचा संघर्षमय वारसा यापुढे चालवणार आहे आणि प्रत्येक कुटुंबाचा चोवीस तास त्यांची समाजाची सेवा करण्यासाठी मी साहेबांचा वारसा यापुढेही कायमस्वरूपी चालवण्यासाठी आणि त्यांचं नाव समाजामध्ये कायम टिकून राहण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये अहोरात्र काम करणार आहे.
आता तुम्ही ज्या पक्षाकडून उभे आहे तर त्या पक्षाचे जे धोरणे व अं, तुम्ही अं, सांगा नाही का आम्हाला.
आता मी बहुजन मुक्ती पार्टी या पक्षाच्या माध्यमातून खाट या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे आणि बामसेफ विचारधारेच्या शाहू फुले आंबेडकर विचारसरणीच्या सर्व समाजाचा मी प्रतिनिधी म्हणून या समाजाला न्याय मिळवून देण्याच्या हेतूने उभा आहे. कारण बामसेफ संघटना असेल आणि त्यांच्या सर्व सहयोगी संघटनांचे हजारो लाखो अनुयायी या तालुक्यामध्ये, या देशामध्ये, या जिल्ह्यामध्ये सगळीकडे पसरलेले आहेत आणि या गोरगरीब सामान्य जनतेचं प्रतिनिधित्व करायला मी त्यांचा उमेदवार म्हणून उभा आहे. कारण या प्रस्थापितांना या गोरगरीब जनतेच्या समस्यांशी कोणतंही घेणं देणं नाही. तर या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या खाट या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे.